सर, खाजगी सुरक्षा रक्षकांच्या संदर्भात जे कायदा होतो, नेमका त्याचा काय फायदा कशा प्रकारे होणार आहे? सुरक्षा रक्षक
खाजगी सुरक्षा रक्षक सुधारणा विधेयक आम्ही कालच विधिमंडळात पास करून घेतलं. यामध्ये आपल्याला कल्पना असेल की सुरक्षा रक्षक मंडळाची जी स्थापना झाली ही बॉम्बे शॉप ॲक्टच्या अंडर झाली होती आणि त्याच्या व्याख्येमध्ये जे जे आस्थापना यायच्या त्याला हे सुरक्षा रक्षक मंडळाचे नियम लागू होते. आज आम्ही ते व्याख्या बदलून ही महाराष्ट्र सरकारच्या जे शॉप ॲक्टचा जो कायदा आहे त्या अंतर्गत हे सुरक्षा रक्षक मंडळ आपण आणलं आहे. त्यामुळे याची व्याख्या अधिक व्यापक झाली आहे आणि आता इंडस्ट्रीज नाही तर इतर ज्या आस्थापना आहे ज्यामध्ये दवाखाने असतील, शिक्षण संस्था असतील, यांना सुद्धा त्याच्या कार्यक्षेत्रात आम्ही आणतो आहे.
ज्या संस्था आणि मालकांकडून पिळवणूक होत होती सुरक्षा रक्षकांची, ती थांबेल का या कायद्याने?
शंभर टक्के थांबणार आहे आणि आम्ही जी आता नियमावली तयार करतो आहे यामध्ये त्या अशा ठिक ज्या माल प्रॅक्टिस चालतात त्यावर निश्चित आम्ही कडक धोरण आम्ही आणणार.
चालेल.
Thank you.
Okay.